महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा भव्य मेळावा चंद्रपूर येथे उत्साहात पार पडला. जिल्हा प्रतिनिधी धर्मपाल कांबळे, वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क, चंद्रपूर. दिनांक 2 जून 2025. महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा भव्य पदाधिकारी मेळावा रामनगर, चंद्रपूर येथील सिंधी भवन येथे अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा विभागीय अध्यक्ष माननीय संदीपभाऊ गिरे होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय हिरेनभाऊ रेडकर, सरचिटणीस मुंबई आणि माननीय प्रदीपभाऊ धुरंधर, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचा भव्य मेळावा चंद्रपूर येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्यात चंद्रपूर व गडचिरोली विभागातील विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन माननीय शेखर उईके, प्रादेशिक सचिव, नागपूर प्रदेश यांनी केले होते, तर माननीय प्रवीण वऱ्हाटे, विभागीय सचिव चंद्रपूर व माननीय नरेंद्र गाडगीलवार, विभागीय सचिव गडचिरोली यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले. कार्यक्रमात संघटनेच्या भविष्यातील योजना, कामगारांच्या समस्या आणि संघटनेचे बळकटीकरण यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी संघटनेच्या कार्याला अधिक बळ देण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. मुंबई यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. याशिवाय राजेंद्र मोजाड व गंगाधर चंद्रमोरे हे प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित होते. या मेळाव्यात चंद्रपूर व गडचिरोली विभागातील विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन माननीय शेखर उईके, प्रादेशिक सचिव, नागपूर प्रदेश यांनी केले होते, तर माननीय प्रवीण वऱ्हाटे, विभागीय सचिव चंद्रपूर व माननीय नरेंद्र गाडगीलवार, विभागीय सचिव गडचिरोली यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले. कार्यक्रमात संघटनेच्या भविष्यातील योजना, कामगारांच्या समस्या आणि संघटनेचे बळकटीकरण यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी संघटनेच्या कार्याला अधिक बळ देण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.